तुला चक्कर बसायची वेळ आणली मी, आणि तू जर आणखी लय दिवस माझ्या नादी लागला ना, तुला जनावरांच्याच गोळ्या घ्याव्या लागणार. इंजेक्शन सुद्धा तुला जनावरच घ्यावं लागतं, इतका लांब एक एक. हैदराबादचं गॅजेट लावण्यासाठी समिती हैदराबादला गेली. येडा आहे मी, लागली की नाही कामाला? कामाला लागली का नाही? आपला असा कचका असतो. माझा या नांदेडच्या लाखो मराठ्यांच्या साक्षीनं एक फडणवीस साहेबांना विनंती करायची, तुम्ही छगन भुजबळला बळ द्यायला लागलात, आमचं काही म्हणणं नाही. तुम्ही त्याला बळ घ्या, कडाला घेऊन हिंडा, त्याचे मुके घ्या, आम्हाला नाही देणं घेणं. पण तुम्ही जी त्याला टोळी जमा करायला सांगितली ओबीसीच्या नेत्याची, आणि त्यांना आम्ही कधी शत्रू मानलं नाही, कधी विरोधक मानलं नाही, तुम्ही आमच्या अंगावरती त्यांना घालायला लागलात. आणि तुमचा दुसरा एक पण आहे की मी ओबीसीचे नेते एकत्र करून पाठीमागं जो नेरेटिव्ह पसरला होता, जो गैरसमज पसरला होता, तो भरून काढणार आहे. फडणवीस साहेब, तुम्ही गैरसमज भरून काढा, खड्डे भरून काढा, चढ उतार भरून काढा, आम्हाला मराठ्यांना नाही देणं घेणं. पण छगन भुजबळचं लय ऐकून राज्यातलं पुरं भाजप संपून बसू नका. माझं तुम्हाला सांगणं आहे, आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलेलं नाही, कधी मानणारही नाही. आमचं आहे ते आरक्षण द्या, हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. पण जर छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तर दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पडत असते तुमचे. छगन भुजबळ साहेब, आम्हाला आमच्या लेकराच्या पुढे काय दिसत नाही. आता भाजपच्या, राष्ट्रवादीच्या, काँग्रेस, शिवसेनेच्या मराठ्यांनी ठरवलंय, नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकर मोठे करू.
दहा टक्के मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण नव्वद टक्के मराठ्यांचं काय? आणि या मनोज जरांगेने नेमका तोच विडा घेतला की दहा टक्के सुधारायचे नाही, पण नव्वद टक्के गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला येते तर सहा कोटी मराठे अंगावर जाते. बदनाम करते तर माझ्याजवळ काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकिले तरी आठाना खाली पडत नाही. त्यामुळे एस I T fail झाली, एस I T कुंकड गेली, त्याची तिलाच माहित. आमचं म्हणणं साधं आहे. फडणवीस साहेब तुम्ही पाठीमागं असं म्हणले, मला नाविलाजानं हे बोलायची वेळ आली. एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठ्यांना काहीच दिलं नाही त्यांच्या मागे मराठे पळायला लागले. फडणवीस साहेब तुम्ही एक गोष्ट विसरलात, एकोणीसशे ऐंशी पासून त्यांनी आम्हाला काही दिलं नाही हे मराठ्यांना माहिती आहे. आमचं सोळा टक्के आरक्षण सुद्धा त्यांनी ओबीसीला दिलं हे आम्हाला माहिती आहे. आमचं म्हणणं एवढं आहे, त्यांनी जी चूक केली ती तुम्ही का करताय, दुरुस्त करा ना. तेच तेच किती दिवस सांगणार? त्यांनी चूक केली, तुम्ही दुरुस्त करा. आणि फडणवीस साहेब तुम्हाला आठवण करून देतो पुन्हा एकदा, तुम्ही ती चूक दुरुस्त केली होती, तेरा टक्के मराठ्यांना आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी तुम्हाला एकशे सहा आमदार निवडून दिले, एकशे सहा आमदार. हे तुम्ही विसरलात. आता तुम्ही छगन भुजबळ आमच्या विरोधात उभा केला, बाकीच्या नेत्यांना तुम्ही बळ द्यायला लागलात. आणि माई बापा हो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगायला आलोय, ओबीसीच्या छगन भुजबळची मागणी काय आहे? मराठ्यांच्या चोपन्न लाख दिलेल्या नोंदी रद्द करा आणि याला पाठबळ फडणवीस साहेबांचं सरकारचं. म्हणजे मला एक सांगा, आतापर्यंत यांना आरक्षण दिलं गेलं, एकोणीसशे सदुसष्ट ला एकदा आरक्षण दिलं, त्यावेळेस एकशे ऐंशी जाती घातल्या, त्याच्या त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, व्यवसायावर आधारित आरक्षण दिलं गेलं एकशे ऐंशी जातीमध्ये. उदाहरणार्थ माळी समाजाची जात आहे, ती.